जागरण गोंधळ घालण्याचा योग्य मुहूर्त कोणता व कोणकोणत्या महिन्यात जागरण गोंधळ घातलं पाहिजे? अहिल्यानगर काळमाथा तुळजाभवानी देवस्थान पोखर्डीवरनं आज मी तुम्हाला जागरणाचे महिने सांगत आहे व महत्व सांगत आहे. सर्वप्रथम जेजूरगड करावा लागतो ज्यांना खंडोबा आहे. जेजूरगडावरती आपण करामाईमध्ये आपले सर्व देव धुवून घेतल्यानंतर, स्नान घातल्यानंतर, तळी भंडार केल्यानंतर आपल्याला कडे पठारला जावं लागतं व त्यानंतर तुमची कुलदेवी कुलस्वामिनीच्या दर्शनाला जावं लागतं. आणि चंपाषष्ठीपासून भगवंताचे जागरणाचे कार्यक्रम सुरू होतात, तर चैत्राच्या पौर्णिमेपर्यंत जागरण केले जाते व त्याच सोबत श्रावण महिन्यात देखील जागरणाची पूजा होते. अशा पद्धतीने जागरण केल्याने घरातली इडापिडा आणि घरातला गोंधळ जातो. पळी पळे तेल जळे दिवटी पोटासाठी, असं म्हणतात की दिवटी आणि पोतावरती तेल जळाल्याने घरातलं विघ्न टळत. आपल्या सेवेतलं आपल्या निद्रा काळ त्यागून आपण भगवंतासाठी तपाला बसलेलो असतो, जागतो, रात्रभर भगवंत सेवा करतो. म्हणून वर्षातून एकदा जागरण केलं पाहिजे आणि जमलं तर पाच वर्षातून एकदा देखील जागरण आपण करू शकतो. अशा पद्धतीने जागरण केलेल्या घरात धन धान्य समृद्धी राहते. ओम काली जय भवानी.